नमस्कार शेतकरी बांधवांनो, नेक्सस रिव्होल्युशन मध्ये आपलं सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आजची तारीख आहे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज आम्ही बारबैले सरांच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि यांनी नेक्ससची अमेझिंग किट त्यांच्या टोमॅटो या पिकास वापरलेली आहे. तर त्यांचं क्षेत्र किती आणि त्यांना काय रिझल्ट आला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार, आपलं पहिलं नाव गाव सांगा पूर्ण काय ते.
नमस्कार. बाबुराव शंकर बारबरे, राहणार लामकाना, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
अच्छा, तिकडे बघा कॅमेरा. हे जे टोमॅटोचं प्लॉट, याची लागवड कधीची आहे?
ही एकोणतीस जुलै.
एकोणतीस जुलैची.
हो.
बरं, हे टोमॅटो लावून आपण किती दिवस झाल्याच्या नंतर हे आप- तुमची आमची मुलाखत झाली किती दिवस?
सहाव्या सातव्या दिवशी.
सहाव्या सातव्या दिवशी झाली.
हो.
बरं, ह्या टोमॅटोच्या पिकाला एक तुम्हाला प्रॉब्लेम आलेला आहे, तुम्हाला ते सांगितलेलं आहे.
हो, माझ्याकडून डबल.
ज्या ज्यावेळेस लागवड झाली तर तुम्ही काय गलतीनं काय वापरलं होतं याला?
मी डबल क्लोरो सोडलं गेलं माझ्याकडून.
क्लोरो डबल सोडला गेलतो तर त्या त्याचा टोमॅटोचा जे म्हणजे परिणाम काय आला क्लोरोचा?
हो, पूर्ण म्हणजे माझे टमाटे वाळून गेले होते. क्लोरोचा म्हणजे मी लागवड केल्याबरोबर क्लोरो सोडलं होतं, त्याच्यामुळेच वाळून गेले होते.
हम्म. अच्छा अच्छा,
त्याच्यामुळं टमाटा पिवळा आणि अं, पानं ते अक्षरशः वाळून गेले होते.
हा, अर्धा अर्धा दिवसाचा प्लॉट होता त्यावेळेस.
हो हो.
बरं, हे प्रोडक्ट सोडल्याच्या नंतर मग तुम्हाला अं, हे जे आपले अमेझिंग किट आहे, किती वेळेस या टोमॅटो पिकास आपण सोडले आणि फवारणी किती वेळेस झाल्या?
दोनदा अं, खालून सोडलं आणि तीनदा फवारणी दिली.
अच्छा, तर अं, तुम्हाला <clears throat> हे प्रोडक्ट वापरल्यामध्ये जो अनुभव आला, तर काय अनुभव आला तुम्हाला या टोमॅटोच्या पिकामध्ये?
हो. माझे टमाटे वाळून गेले होते.
हम्म.
काही टमाट्यांना म, अर्ध्यामध्ये शेंडा काढला.
हा.
म्हणजे मी आता लई दिवसांनी टमाटे लावतो, पण अर्ध्यामध्ये शेंडा म- म्हणजे म- फुटवा निघत नाही.
हम्म.
पहिले वरच निघतो, नंतर अं, वर निघल्याच्या नंतर फुटवा नंतर निघतो.
हम्म.
जिची काडी वाळून गेली तर टमाटर वाळून जायला पाहिजे नाही म्हणा.
अच्छा अच्छा.
पण या- यांना काय झालं, या नेक्स्ट किटना फुटवा निघाला आणि काही टमाटे समजा वरच्या वर चालू झाले.
हम्म. हम्म. अच्छा, आता हा, आता जो आपण अं, टोमॅटोचा प्लॉट आहे त्यांचा ग्रोथ झालेला आहे.
तिसऱ्या दिवशीच एकदम जबरदस्त रिझल्ट आला त्याचा.
आता याला जर फुटवा जर बघितला, बांधलेलं आहे झाड, साधारण एका झाडाला किती फुटवे दानवे साहेब बघा बरं. ए- ए- एकच झाड आहे ना, एका झाडाला जवळपास सात सात आठ आठ फुटवे
सात सात आठ आठ आहे.
आठ नऊ आठ आठ नऊ नऊ फुट येते.
आलेले, बरोबर आहे. आणि सेटिंग जर बघितली, इ- इकडे करा थोडं, प्रत्येक फांदीला या पद्धतीनं सेटिंग झालेली आहे बघा, कोणत्याही झाडाला बघा.
तुम्ही इकडे आणा. तुम्ही या सेटिंगचं अंतर बघा.
हा,
कसं हे जो गाळा आहे, हा गाळ्याचं किती अंतर येते बघा.
हम्म.
या गाळ्याचं आणि या गाळ्याचं पण अंतर बघा. तुम्ही या शेंड्याला अं, माल बघा किती झाला.
हो हो.
म्हणजे तुमचा जो अनुभव आहे,
मध्ये पण मध्ये पण बघा, मध्ये पण सेटिंग आहे.
हा.
इकडे दाखवा, इकडे पण दाखवा,
जवळ जवळ कांदा असलं मला दाखवा, लांब कांदा
हा.
हा माल दाखवा.
करणार आहे.
हा. सगळ्यात महत्वाचं यांना जो अनुभव आलेला आहे, फुटवा चांगले निघालेला आहे आपल्या प्लॉटचा.
जवळ कांदा.
हो, मालाची सेटिंग चांगली झालेली आहे.
आता कमी
आणि दुसरं जे कांडीचं अंतर जो म्हणता तुम्ही फळ लागायचा, तो जवळजवळ आहे.
हो.
असा फरक रासायनिकवर दिसतो का तुम्हाला?
नाही.
नाही. तर अं, हे जे प्रोडक्ट वापरले तुम्ही, हम्म.
म्हणजे रिझल्ट आहे त्याचा, असं नाही रासायनिकचा, पण मग खर्च जास्त होतो ना.
अच्छा अच्छा.
हो.
रासायनिकचा आपण पीक घेतो पण खर्च जास्त होतो.
क- हा खर्च जास्त होतो. आपल्याला जसं पाहिजे त्यांना करता येतं.
रासायनिकच्या तुलनेमध्ये आपला खर्च कमी आहे, उत्पन्नाची हमी आहे.
हो.
म्हणजे उत्पन्न सुद्धा जास्त लागतं. हा तुम्हाला प्रत्यक्ष अनुभव पाहावयास मिळाला आहे.
हो.
थोडं मंडळ सर या सरीने दाखवता माटे असं चालत चालत झाडाची डेव्हलपमेंट वगैरे प्लॉट कसा दिसतो. आता झाडाची बांधणी चालू आहे, बरोबर आहे.
हो.
किती दिवसाचा प्लॉट झाला आता साधारण?
साधारण सव्वा महिना झाला का? दीड महिना.
दीड महिना.
दीड महिना झाला.
लावून दीड महिना झाला. दीड महिन्यामध्ये शेतकरी बांधव आपण बघू शकतो का आज प्लॉटची जे वाढ आहे, फुटवा आहे आणि जे सेटिंग आहे, फळं वगैरे लागलेले आहे झाडाला, आज या कंडिशन मध्ये आहे, बरोबर आहे. बरं सर, हे प्रोडक्ट वापरून अं, <clears throat> आपण समाधानी आहात का?
खूप समाधानी आहे.
बरं, एखाद्या शेतकऱ्याचा जर आपणास फोन आला,
मी निश्चित अं, त्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की नेक्ससची किट वापरा आणि उत्पन्न वाढवा.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा, चालेल साहेब, आपण अं, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.